तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये उद्या दिनांक आहे अठ्ठावीस जुलै, तर जाणून घेऊया उद्याचा आणि आज रात्रीचा हवामान अंदाज. तर उद्याच्या दरम्यान राज्यातील नेमके वातावरण कसे राहणार आहे, कोणत्या भागामध्ये पाऊस होईल आणि कोणत्या भागामध्ये हवामान कोरडे राहील याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यातील पावसाचा जोर आजपासून कमी होईल, त्याप्रमाणे जे आहे राज्यामध्ये काही भागामध्ये सूर्यदर्शन झाले तर काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण आहे, तर काही भागामध्ये थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. म्हणजे राज्यातील पाऊस जे आपला कमी झालेला या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यातील पाऊस आज आजपासून कमी होईल, त्याप्रमाणे जे आपला अंदाज या ठिकाणी खरा ठरलेला आहे. आणि आता जे आहे शेतकरी मित्रांनो, आता आत आता जे आहे आज रात्री दरम्यान राज्यातील काही भागामध्ये वातावरण कसे राहील तर याबद्दल आपण या ठिकाणी पाहूया. तर आज रात्रीच्या दरम्यान जे आपला जे आहे कोकणपट्टी आणि उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, इगतपुरी, मुंबई तसेच जे आहे सातारा, सांगली, कोल्हापूर, सावंतवाडी तर हा परिसर परिसरामध्ये आपलं जे आहे आज रात्री दरम्यान हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच नंदुरबार भागामध्ये सुद्धा जे आपल्याला थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस राहील आणि नाशिकच्या भागामध्ये सुद्धा हलका ते रिमझिम पाऊस आज रात्री दरम्यान पाहायला मिळेल. आणि इतर सगळीकडे म्हणजे जसं की विदर्भातील जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रातील भागामध्ये, खानदेशच्या भागामध्ये आज रात्री दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. हा अंदाज जे आहे सर्व शेतकरी या ठिकाणी लक्षात घ्यावा. तसेच जे आहे आता शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे अठ्ठावीस जुलै आणि उद्याच्या दरम्यान राज्यामध्ये जे आपला उद्या सकाळच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोकणपट्टी आणि उत्तर महाराष्ट्र सोडून मुंबईचा भाग सोडून इतर सगळीकडे जे आहे उद्याच्या सकाळच्या दरम्यान सूर्यदर्शन होईल, म्हणजे सूर्यदर्शन होणार आहे. आणि त्यानंतर जे आहे दुपारपर्यंत सूर्यदर्शन राहील आणि दुपारनंतर थोडंफार वातावरणामध्ये ढगाळ वातावरण तयार होऊन पावसासाठी पोषक वातावरण या ठिकाणी तयार होईल. आणि दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान राज्यामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आपला आ उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान राज्यामध्ये जे आपला थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस राहील, हा पाऊस आपला विदर्भातील जिल्ह्यामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम राहील. त्यानंतर मराठवाड्यामध्ये सुद्धा आपला उद्याच्या दरम्यान फक्त ढगाळ वातावरण राहील आणि सकाळपासूनच सूर्यदर्शन होईल. पश्चिम महाराष्ट्र, सोलापूर भाग तसेच आहे धाराशिव, सातारा आणि जो लातूरचा भाग या सगळ्या भागामध्ये जे आहे उद्याच्या दरम्यान सूर्यदर्शन होईल. दुपारनंतर थोडंफार ढगाळ वातावरण राहील, स्थानिक वातावरण तयार होईल, कुठेतरी आपल्याला थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस कुठेतरी कोणत्या तरी गावामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो, अन्यथा जे आहे फक्त ढगाळ वातावरण राहील.
तर विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा तसेच राहील. अकोला तसेच जे आहे परभणी, हिंगोली, नांदेडचा परिसर, मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा या सगळ्या भागामध्ये जे आहे उद्या सकाळच्या दरम्यान सूर्यदर्शन होईल. दुपारनंतर ढगाळ वातावरण राहील आणि विदर्भामध्ये जे आपल्याला थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल. दुपारपासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत हा पाऊस जे आपला भाग पडला त्या ठिकाणी राहील. काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्या दरम्यानसुद्धा जे आपला जो नाशिकचा परिसर आहे म्हणजे नाशिक, इगतपुरी, डहाणू, पालघर, वाडा, कल्याण डोंबिवली, जुन्नर, खेड, खोपली, मुंबई, पुणे, गोरेगाव, सातारा, चिपळूण, कराड, वडूज, विटा, सांगली, कोल्हापूर, राजापूर, रत्नागिरी आणि निपाणी आणि सावंतवाडी हा जो परिसर आहे म्हणजे या भागामध्ये आपलं जे आहे आज सद आता सध्या जे आपला हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळत आहे आणि उद्यासुद्धा जे आपला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला त्या भागामध्ये सतत त्या ठिकाणी सुरू राहणार आहे. त्या भागामध्ये काय पावसाला उघडीप राहणार नाही. फक्त जे आहे इतर हा जो इत कोकणपट्टी आणि उत्तर महाराष्ट्र आणि मुंबईचा जो भाग सोडून इतर सगळीकडे आपल्याला जे आहे उद्या सकाळच्या दरम्यान सूर्यदर्शन होईल. सकाळपासून ते दुपारपर्यंत सूर्यदर्शन राहील. दुपारनंतर थोडाफार हा ढगाळ वातावरण पाहायला मिळेल सायंकाळपर्यंत आणि पुन्हा एकदा रात्रीच्या दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तुम्ही पाहू शकता की उद्याच्या दरम्यान राज्यामध्ये जे आहे सूर्यदर्शन होणार आहे. पावसाचा जोर अजून कमी होईल. जरी बऱ्याचशा जे आहे सध्या जे आहे फक्त तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्यापासून राज्यातील पावसाचा जोर आणखीन कमी होईल. उद्या जे आहे राज्यामध्ये सूर्यदर्शन होईल, थोडाफार पावसाची शक्यता आपल्याला जे आहे उद्यापासूनच राज्यातील पावसाचा जोर या ठिकाणी आणखीन आपल्याला कमी होताना या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आता जे आहे सध्या अठ्ठावीस तारीख झाली, स उद्या जे आहे सात उद्या जे आहे अठ्ठावीस जुलै, एकोणतीस जुलै, तीस जुलै आणि जे आहे एक तारखेपर्यंत म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ एक जवळजवळ राज्यामध्ये सध्या जे आहे जवळजवळ जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जवळजवळ दहा ते बारा दिवस सध्या आता पावसाला उघडीप राहणार आहे. म्हणजे आता सध्या पावसामध्ये या ठिकाणी खंड पाहायला मिळेल. हा खंड जे आहे जवळजवळ दहा दहा ते बारा दिवस या ठिकाणी राहणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो जवळजवळ राज्यामध्ये आठ ऑगस्टपर्यंत जे आहे राज्यामध्ये पावसाला या ठिकाणी उघडीप राहील आणि उद्यापासूनच राज्यातील पावसाचा जोर या ठिकाणी कमी व्हायला या ठिकाणी सुरुवात होईल. म्हणजे खूपच या ठिकाणी उद्या कमी होईल. उद्या जे आहे ठिकठिकाणी उद्या सकाळच्या दरम्यान कडक ऊन पडेल, सूर्यदर्शन होईल. तर हा अंदाज आहे सर्व शेतकऱ्यांनी ठिकाणी लक्षात घ्यावा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे आपण जो अंदाज सांगितलेला आहे तो एकदम या ठिकाणी शंभर टक्के आपला या ठिकाणी खरा होतो. तुम्ही पाहू शकता की उद्याच्या दरम्यान राज्यामध्ये सकाळच्या दरम्यान सूर्यदर्शन पाहायला मिळेल. फक्त कोकणपट्टी, मुंबई आणि उत्तर महाराष्ट्रातील नाशिकचा परिसर सोडून.
तर हा होता शेतकरी मित्रांनो Havaman andaj. तर तुम्हाला आमचे Havaman andaj आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेतकरी मित्रांनो जे आहे असेच आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी रोजच्या रोज आम जे आहे आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर धन्यवाद. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे आपण कालचा जो व्हिडिओ टाकला होता त्यामध्ये एक जण त्यामध्ये जे आहे आपण जो व्हिडिओ सांगत आहोत म्हणजे आपण जो अंदाज सांगतो आहे तो या ठिकाणी शेतकऱ्यांना एक ठिकाणी खरा अंदाज आपण देत असतो. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही पाहू शकता आपण जसे वातावरण सांगतो त्याप्रमाणे राज्यामध्ये पाऊस होतो. आपण कालच सांगितलं होतं की राज्यामध्ये आज जे आहे सु ठिकठिकाणी सूर्यदर्शन होईल, थोडंफार ढगाळ वातावरण राहील काही भागामध्ये आणि दुपारनंतर थोडाफार हलका रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल असा अंदाज आपण कालच्या व्हिडिओमध्ये दिला होता. आणि त्या त्याप्रमाणे जे आपला अंदाज या ठिकाणी खरं ठरलेला आहे. आणि परादेशी म्हणजे पंचवीस तारखेला आपण अंदाज दिला की राज्यामध्ये सव्वीस तारखेला जे आहे दिवसभर पाऊस पाहायला मिळेल आणि त्याप्रमाणे जे आहे राज्यामध्ये दिवसभर पाऊस राहिला. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा अंदाज शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे.